आपण सर्वांनी बघितलं असेल, परवा 11 तारखेला माननीय मोदीजींनी सोमनाथचं दर्शन घेतलं. मोदीजी कुठलीही गोष्ट करतात किंवा त्यांची कुठलीही जी ॲक्शन असते त्यातून बरेच काही अर्थ असतात किंवा त्या सगळ्यांना एक पार्श्वभूमी असते, तर त्यातून काहीतरी एक अर्थ असतो किंवा त्यातून पुढे काहीतरी घडणारी घटना असते. तर जी सोमनाथची त्यांची जे दर्शन होतं त्या आधी 2 दिवस त्यांनी म्हणजे 5 तारखेला त्यांनी एक ब्लॉगसुद्धा लिहिला आणि तो ब्लॉग होता की <clears throat> सोमनाथच्या विध्वंसाला म्हणजे 1000 वर्षा बरोबर 1000 वर्षापूर्वी 1026मध्ये, आज आपण आता 2026मध्ये आहोत, 8 जानेवारी 1026ला मोहम्मद गझनी या नावाच्या या आक्रमकाने सोमनाथ मंदिरावर हल्ला केला होता. तसं तर इस्लामी आक्रमणं हे इसवी सन 700 पासून सुरू झाली. मोहम्मद बिन कासिम हा पहिला आक्रमक होता ज्यांनी राजा दाहीरवर भारतावर पहिलं आक्रमण केलं आणि तेव्हापासून ही लुटारूंची किंवा आक्रमणाची एक मालिका सुरू झाली. त्यातला हा सर्वात महत्त्वाचा एक मोठा आक्रमण याला म्हणता येईल, ते होतं गुजरातच्या प्रभास पाटणमध्ये असलेलं आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान म्हणजे सोमनाथ. या सोमनाथच्या ज्योतिर्लिंगावर मोहम्मद गझनीने त्यावेळेला 1026 साली हल्ला केला. तोच मोहम्मद गझनी ज्यांनी भारतावर 17 वेळेस हल्ले केले. तर या मोहम्मद गझनीच्या हल्ल्याला 8 जानेवारी 2026 रोजी 1000 वर्ष पूर्ण झाले आणि हा एक फार मोठा टप्पा आपल्या राष्ट्राच्या पुनर्उभारणीचा किंवा आपल्या संस्कृतीच्या शाश्वतीचा एक फार मोठा टप्पा आपण 1000 वर्षाचा टप्पा आपण पार केला आणि तो आपण आज म्हणजे मोदीजींनी त्याला त्यांच्या शब्दांनी त्याला शब्दबद्ध केलं आणि एक ब्लॉग लिहिला, तो त्यांच्या सोशल मीडिया चॅनल्सवरून गेला. आज मी तुम्हाला तोच ब्लॉग किंवा मोदीजींचं या एकंदरीत या विषयाबद्दल काय म्हणणं आहे किंवा आपल्याला त्यांना काय सांगायचं आहे यासाठी आपण हे मी तुमच्याशी बोलतो आहे. मोदीजींनी हा जो ब्लॉग लिहिला आहे त्यामध्ये त्यांनी एक काही भाष्य केली आहेत, त्यातलं मी पहिल्या 2-3 ओळी तुम्हाला आता वाचून दाखवतोय. सोमनाथ ये शब्द सुनते ही हमारे मन और हृदय में गर्व और आस्था की भावना भर जाती है. भारत के पश्चिमी तट पर गुजरात में प्रभास पाटन नाम की जगह पर स्थित सोमनाथ भारत की आत्मा का शाश्वत प्रस्तुतीकरण है. म्हणजे मोदीजींना असं म्हणायचं आहे की सोमनाथ जे मंदिर आहे ते आपल्या आत्म्याचं शाश्वत प्रस्तुतीकरण आहे. आत्मा म्हणजे आपल्या सर्वांना माहितीच आहे की जो आत्मा जो अमर असतो, जो कधीही विनाश पाहू शकत नाही. म्हणजे तसंच हे सोमनाथचं जे मंदिर आहे हे आपल्या भारताच्या आत्म्याचं शाश्वत प्रस्तुतीकरण आहे. आज 1000 वर्ष आपण त्या मंदिराची ही कहाणी किंवा इतिहास आपण इथे आज मोदीजींनी मांडला आहे आणि पुढची हजारो वर्ष ते सोमनाथचं मंदिर आपल्याला आपल्या भारताच्या आत्म्याचं, आपल्याला हा भारताचा आत्मा, आपल्या संस्कृतीला, आपल्या देशाला हा आपला आत्मा आहे आणि याचं हे प्रस्तुतीकरण आहे. सोमनाथचं मंदिर हे त्याचं प्रस्तुतीकरण आहे, असे त्यांचे हे पहिले काही शब्द आहेत. त्यानंतर मोदीजी म्हणतात, द्वादश ज्योतिर्लिंग के स्तोत्र के भारत के 12 ज्योतिर्लिंगों का उल्लेख है. ज्योतिर्लिंग का वर्णन इस पंक्ति से शुरू होता है, सौराष्ट्र सोमनाथ च, यानी ज्योतिर्लिंग में सबसे पहले सोमनाथ का उल्लेख है. ये इस पवित्र धाम की सभ्यतागत और आध्यात्मिक महत्ता का प्रतीक है. शास्त्रों में ये भी कहा गया है, सोमलिंग नरो दृष्ट्वा सर्व पापे प्रमुच्यते लभते फलम मनोवांछित मृत स्वर्ग समाश्रयेत. अर्थात सोमनाथ शिवलिंग के दर्शन से व्यक्ति अपने सभी पापों से मुक्त हो जाता है. मन में जो भी पुण्य कामनाएं होती है वो पूरी होती है और मृत्यु के बाद आत्मा स्वर्ग को प्राप्ति होती है. तर अशा ह्या आपल्या सगळ्या हिंदू समाजाचं, भारताचं श्रद्धास्थान असलेला, प्रतीक असलेल्या ह्या मंदिरावर 1000 वर्ष पूर्वी जो हल्ला झाला होता, तसं ह्या मंदिर, हे आत्ता जे मंदिर आहे हे 1951 मध्ये बांधलं गेलेलं आहे. म्हणजे 1026 साली त्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलं आणि अशा मालिका, उद्ध्वस्ततेच्या मालिका त्यानंतर सुरू झाल्या. पण आत्ताचं जे मंदिर आहे हे 1951 साली याचं हे बांधून पूर्ण झालं आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी हे ते त्याचं लोकार्पण किंवा त्याचं प्राणप्रतिष्ठेला ते उपस्थित होते, त्यांच्या उपस्थितीत हे झालं होतं. खरं म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल जे आपल्या देशाचे लोहपुरुष म्हणून ओळखले जातात, हे 1947 साली जेव्हा सोमनाथला गेले होते त्यावेळेला त्यांनी सोमनाथ मंदिराची एकंदरीत जी अवस्था बघितली, त्यामुळे त्यांना त्यांना अगदीच ते त्या सर्व दर्शनाने किंवा त्या मंदिराच्या एकंदरीत परिस्थितीने ते खूप विचलित झाले आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की ह्या सोमनाथ मंदिराचा आपण भारताने म्हणजे देशाने पुनर्निर्माण करायला हवं, जीर्णोद्धार करायला हवं, म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलं. पण 1951 साली जेव्हा हे त्याचं लोकार्पण होत असं किंवा ते जेव्हा पुन्हा त्याचे द्वार उघडले जाणार होते त्यावेळेला मात्र सरदार पटेल आपल्यात नव्हते, त्यामुळे तो क्षण ते अनुभवू शकले नाही. आता आपण जसं म्हटलं की <clears throat> ह्या 1000 वर्षामध्ये हा जो 1026चा जो हल्ला होता हा पहिला हल्ला होता जो मोहम्मद गजनीने केला आणि त्याच्या वर्णन ऐकल्यानंतर सुद्धा आपल्याला कळतं की ते किती भयंकर आणि किती क्रूर प्रकारची ती आक्रमणं होती. म्हणजे पहिले आक्रमण किंवा नंतर जी येणार आक्रमणं सुद्धा, ज्यामध्ये आक्रमकांनी तिथे कोणाला जिवंत तर ठेवलंच नाहीये, पण त्यानंतर ही पूर्ण मंदिरामध्ये असेल किंवा त्यांच्या मूर्त्यांवर असेल किंवा तिथे अशा प्रकारे विध्वंस करण्यात आला की याची जर कहाणी आजही जर आपण वाचली तर आपल्याला निश्चितच आपल्या सगळ्यांचा म्हणजे आपण सुद्धा खूप विचलित होऊन जाऊ. मोदीजींनी पुढे म्हणलंय, सोमनाथ हमला मानवी इतिहास के सबसे बड़ी त्रासदियों में शामिल. सोमनाथ हमला मानव इतिहास के सबसे बड़े त्रासदियों में शामिल है, फिर भी 1000 वर्ष बाद भी यह मंदिर पूरे गौरव के साथ खड़ा है. साल 1026 के बाद समय समय पर इस मंदिर को उसके पूरे वैभव से साथ पुनर्निर्मित करने के प्रयास जारी रहे. मंदिर का वर्तमान स्वरूप 1951 में आकार ले सका. संयोग से 2026 का यही वर्ष सोमनाथ मंदिर के पुनर्निर्माण के 75 वर्ष पूरा होने का भी वर्ष है. 11 मई 1951 को इस मंदिर का पुनर्निर्माण संपन्न हुआ. तत्कालीन राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद की उपस्थिति में वो हुआ. वो समारोह ऐतिहासिक था जब मंदिर के द्वार दर्शनों के लिए खोले गए थे. जसं मोदीजींनी ते म्हटलंय की ती एक मालिका सुरू झाली, तर आपण ही जी मालिका होती याचं मी एक थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. 1026 साली मोहम्मद गजनीने या मंदिरावर पहिलं आक्रमण केलं आणि त्यानंतर 1299ला म्हणजे साधारण एक 150 वर्षात, 150 175 वर्षानंतर उलुग खान नावाच्या आक्रमकाने यावर पुन्हा आक्रमण केलं. त्यानंतर 100 वर्षांनी म्हणजे जवळपास 100 वर्षांनी 1395मध्ये मुझफ्फर शहा या आक्रमकांनी यावर पुन्हा आक्रमण केलं. आणि शेवटचं जे आक्रमण आहे ते औरंगजेबाकडून 1706 मध्ये झालं. म्हणजे तुम्हाला आपल्याला सर्वांना माहितीच आहे की औरंगजेब हा मुघल सत्तेचा एक मोठा बादशाह होता. तर 1706 मध्ये औरंगजेबाने सुद्धा ह्या मंदिरावर आक्रमण केलं. अशा आक्रमणाच्या मालिका यावर झाल्या. पण ह्या आक्रमण होत असताना सुद्धा आपण तितक्याच धैर्याने प्रत्येक वेळेला त्याचा मंदिराचं पुनर्निर्माण करत होतो किंवा आपण मागे हटलो नाही. पूर्ण मंदिरं उद्ध्वस्त करण्याचा, पूर्ण मंदिरचं मंदिर उद्ध्वस्त करण्याचा पूर्ण प्रयत्न झाला. तिथे मंदिर पूजा होऊ नये, तिथे शिवलिंग म्हणजे श्रद्धास्थान नसावं, असे सगळे प्रयत्न होत होते. पण पुन्हा पुन्हा आपण ते शिवलिंग असेल, मंदिर असेल तिथे पुनर्स्थापित करत होतो. त्यामध्ये सर्वांनी म्हटलं तर तिथल्या पुजाऱ्यांनी असेल, तिथल्या सेवेकरांनी असेल किंवा तिथल्या तिथल्या समाजाने यासाठी सर्वोच्च बलिदान दिले आणि म्हणूनच हे मंदिर आज 1000 वर्षानंतर सुद्धा इथे उभं आहे, कारण हे आमच्या श्रद्धेचं प्रतीक होतं. मंदिर बनत असताना किंवा मंदिरावर आक्रमण होत असताना आम्ही जे सर्वोच्च बलिदानं दिली, त्याप्रमाणेच आमच्याकडे महापुरुष किंवा महिला या आमच्याकडे जन्म घेत होत्या किंवा आमच्याकडे होत्या, म्हणूनच हे मंदिर आम्ही टिकवू शकलो किंवा पुन्हा पुन्हा निर्माण करू शकलो. त्यामध्ये एक नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल, ते म्हणजे देवी अहिल्याबाई होळकर यांनी अहिल्यादेवींचं कार्य आपल्याला चांगलंच परिचित आहे. पण त्यातही सोमनाथचं जर आपण उल्लेख करायचा म्हटलं तर त्यांनी त्यांच्या काळामध्ये या मंदिरामध्ये पूजा करण्याचा मार्ग प्रशस्त केला, कारण त्यावेळेला सुद्धा इथे भारतामध्ये मुघलांची सत्ता होती आणि त्यामुळे तिथे आपल्या धर्मकार्यावर किंवा पूजा कार्यांवर निर्बंध असत होते. त्यामुळे अहिल्यादेवींचं ते एक मोठं कार्य सोमनाथच्या दृष्टीने बघायला गेलं तर झालं. आणि त्यानंतर महापुरुष म्हटले तर स्वामी विवेकानंदांनी सुद्धा तिथे 1890च्या दशकामध्ये भेट दिली होती. मोदीजींनी म्हणलंय की यह हमारा सौभाग्य है कि हमने उस धरती पर जीवन पाया है जिसने देवी अहिल्याबाई होलकर जैसी महान विभूति को जन्म दिया. इन्होंने यह सुनिश्चित करने का पुण्य प्रयास किया था कि श्रद्धालु सोमनाथ में पूजा कर सके. 1890 के दशक में स्वामी विवेकानंद भी सोमनाथ आए थे. वो अनुभव उन्हें भीतर तक आंदोलित कर गया. 1897 में चेन्नई में दिए गए एक व्याख्यान के दौरान उन्होंने अपनी भावना व्यक्त की. उन्होंने कहा, दक्षिण भारत के प्राचीन मंदिर और गुजरात के सोमनाथ जैसे मंदिर आपको ज्ञान के अगिनत पाठ सिखाएंगे. यह आपको किसी भी संख्या में पढ़ी गई पुस्तकों से अधिक हमारी सभ्यता की गहरी समझ देंगे. इन मंदिरों पर सैकड़ों आक्रमणों के निशान हैं और सैकड़ों बार इसका पुनर्जागरण भी हुआ है. यह बार बार नष्ट किए गए और हर बार अपने खंडहरों से फिर से खड़े हुए, पहले की तरह सशक्त, पहले की तरह जीवंत. यही राष्ट्रीय मन है, यही राष्ट्रीय जीवन धारा है. इसका अनुसरण आपको गौरव से भर देता है. इसको छोड़ देने का मतलब है मृत्यु. इससे अलग हो जाने पर विनाश ही होगा. स्वामी विवेकानंदांनी इतक्या स्पष्ट शब्दामध्ये याचा उल्लेख किंवा भारतीय समाजाला आपल्याला सोमनाथच्या मंदिराचं किंवा तिथल्या प्रतीकांचं आपल्याला महत्त्व त्यांनी त्यांच्या बोलण्यातून सांगितलेलं आहे. त्यानंतर जसं 1951मध्ये या मंदिराचं पुनर्निर्माण होत असताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आपले प्रथम राष्ट्रपती होते ते ह्या सोहळ्याला उपस्थित होते आणि निश्चितच त्यावरही मोदीजींनी काही लिहिलं आहे. तर त्यावर मोदीजी असं म्हणतात.
उस अवसर पर तत्कालीन राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद उपस्थित थे. महान सरदार साहब इस ऐतिहासिक दिन को देखने के लिए जीवित नहीं थे, लेकिन उनका सपना राष्ट्र के सामने साकार होकर भव्य रूप में उपस्थित था. नेहरू इस घटना से अधिक उत्साहित नहीं थे. तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू इस घटना से अधिक उत्साहित नहीं थे. वो नहीं चाहते थे कि माननीय राष्ट्रपति और मंत्री इस समारोह का हिस्सा बने. उन्होंने कहा, इस घटना से भारत की छवि खराब होगी. लेकिन राजेंद्र बाबू अडिग रहे और फिर जो हुआ वह तो एक नया इतिहास रच दिया. तर याविषयी <clears throat> मोदीजींनी असं पण म्हटलंय की यह स्वाभिमान की गाथा है. सोमनाथ पर हमले और फिर गुलामी के लंबे कालखंड के बावजूद आज मैं पूरे विश्वास के साथ और गर्व से यह कहना चाहता हूं कि सोमनाथ की गाथा विध्वंस की कहानी नहीं है. यह पिछले 1000 साल से चली आ रही भारत माँ के करोड़ों संतानों के स्वाभिमान की गाथा है. हम भारत के लोगों की अटूट आस्था की गाथा है. अशा सुंदर शब्दामध्ये मोदीजींनी आपल्याला सर्वांना ह्या घटनेचं महत्त्व आणि ह्या प्रतीकांचं महत्त्व किंवा सोमनाथच्या मंदिराचं महत्त्व असेल किंवा संस्कृतीचं महत्त्व असेल, हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. लिहिलेल्या ब्लॉगचा समारोप करताना मोदीजींनी आपल्या सर्वांना एक प्रेरणादायी किंवा येणाऱ्या पिढीला आपण ह्या सगळ्या एकंदरीत आपल्या इतिहासाकडे कसं बघायला हवं किंवा ह्या इतिहासाकडून आपण काय बोध घ्यायला हवा किंवा पुढे जाताना आपण ह्या सगळ्या घटनांमधून आपण यातून काय प्रेरणा घेणार आहोत आणि आपण आपल्या भारताला कसं घडवणार आहोत किंवा आपल्याकडे ही जी शक्ती आहे याचा कसा उपयोग करणार आहोत, याबद्दल त्यांनी म्हटलंय. मोदीजी म्हणतात, 1026 के पहले आक्रमण के 1000 वर्ष बाद भी 2026 में भी सोमनाथ का समुद्र उसी तीव्रता से गर्जना करता है और तट को स्पर्श करती लहरें उसकी पूरी गाथा सुनाती है. उन लहरों की तरह सोमनाथ बार बार उठता रहा है. अतीत के आक्रमणकारी आज समय की धूल बन चुके हैं. उनका नाम अब विनाश के प्रतीक के तौर पर लिया जाता है. इतिहास के पन्नों में वो केवल फुटनोट है, जबकि सोमनाथ आज भी अपनी आशा बिखेरता हुआ प्रकाशमान खड़ा है. सोमनाथ हमें ये बताता है कि घृणा और कट्टरता में विनाश की विकृति ताकत हो सकती है, लेकिन आस्था में सृजन की शक्ति होती है. करोड़ों श्रद्धालुओं के लिए सोमनाथ आज भी आशा का आनंद बना रहा. ये एक अनंत नाद है. यह विश्वास का वो स्वर है जो टूटने के बाद भी उठने की प्रेरणा देता है. इतक्या सुंदर शब्दांमध्ये हे पंतप्रधानांनी लिहिलं आहे की प्रत्येकाला, आपल्यापैकी प्रत्येकाला ऐकल्यानंतर त्याची निश्चितच प्रेरणा निर्माण होते किंवा आपल्याच एक उत्साह संचारतो. पुढे ते म्हणतात, अगर 1000 साल पहले खंडित हुआ सोमनाथ मंदिर अपने पूरे वैभव के साथ फिर से खड़ा हो सकता है, तो हम 1000 साल के पहले का समृद्ध भारत भी बन सकते हैं. आइए, इस प्रेरणा के साथ हम आगे बढ़ते हैं, एक नए संकल्प के साथ आगे बढ़ते हैं, एक विकसित भारत के निर्माण के लिए, एक ऐसा भारत जिसका सभ्यतागत ज्ञान हमें विश्व कल्याण के लिए प्रयास करते रहने की प्रेरणा देता रहेगा, देता रहा है. जय सोमनाथ. तर अशा प्रकारे एक आपल्या देशाला आपल्या संस्कृतीची जाण असणारा, त्याबद्दलचा स्वाभिमान असणारा आणि त्या संस्कृतीतून किंवा इतिहासाच्या घटनांमधून आपण सर्वांनी काय बोध घ्यायचा आहे किंवा पुढे आम्हाला त्यातून काय प्रेरणा घ्यायची आहे, याची समज असलेला आम्हाला एक पंतप्रधान लाभलेला आहे. आणि हे पंतप्रधान त्यांच्या प्रत्येक त्यांच्या बोलण्यातून, संबोधनातून किंवा त्यांच्या कार्यातून, त्यांच्या ॲक्शन्समधून ते दाखवून देत असतात की याचा नक्की परिणाम, याचा भारतावर कसा एक पॉझिटिव्ह एक परिणाम व्हायला हवा, हे ते आपल्याला त्यांच्या सगळ्या ॲक्शन्समधून ते आपल्याला एक संदेश देत असतात. तसाच तो परवा त्यांनी 11 तारखेला सोमनाथला जाऊन तिथे दर्शन करून आणि तिथे भाषणही केलं आणि हा ब्लॉगही त्यांनी एक 5 दिवसापूर्वी, त्याच्या 5 दिवसापूर्वी लिहिला होता. तोच ब्लॉग आपण आज इथे वाचला. मला असं वाटतं की हा ब्लॉग तुम्ही सर्वांनी वाचायला पाहिजे. तो ब्लॉग मराठीतून पण काही सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपण पुन्हा असाच आपल्या देशाच्या संस्कृतीबद्दल अभिमान बाळगून एक समृद्ध भारत आणि विकसित भारत करण्याचा निश्चय करूया. जय हिंद. नमस्कार.